Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर पूजा हे राहिलेली आहे आणखीन, आणि जवळपास साडेआठ वाजत आलेत. आत्तापर्यंत फक्त झाडझूड आणि चहा पाणी झालेलं आहे. आता स्वयंपाकाला कराय स्वयंपाकाची तयारी करणार आहे. अगोदर अगोदर स्वयंपाक करून घेणार आहे आणि नंतर मग देवपूजा हे करून घेणार आहे. या चहा घ्यायला. चहाची दुसरी वेळ आहे, सकाळची साडेआठच वाजलेली, पण तरी पण वाटलं की चहा घ्यावं म्हणून थोडासा चहा आता सोनूला केलेला होता, त्याच्याबरोबर मी घेतला आहे थोडासा. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची मला. कणिक मळून झालेली आहे, वांगी चिरून झालेली आहेत, वांग्याची भाजी, पोळ्या, भात, वरण आणि स्वीटमध्ये काय करता येईल ती बघणार आहे. आणि नंतर मला देवपूजा करायची. आज देवपूजा झालेली नाही आणखीन आणि बेल पण आलेला नाही. आता मला बेल आणायला जायचे अगोदर फुलं हे सगळे घेऊन आलेली आहे मी. आणि आज मला विशेष पूजा करायची, म्हणजे मला आज पारायण करायचं आहे तीन दिवसाचं शिवलीलामृतचं. तर बघू आता एक एक आवरतात तेच वेळ होणार आहे. तर चहा घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. कणिक मळून घेतली अगोदरच आणि आता भाजीला फोडणी द्यायचं होतं, कारण आज करायचं होतं भरलं वांगं. आणि भरलं वांगं करायचं म्हणलं की मला पण थोडासा इंटरेस्ट असते भरलं वांगं करायला, कारण मलाही भाजी खायला खूप आवडते आणि आमच्या घरात जवळपास सगळ्यांनाही भाजी आवडते. दीदी तर न टिफिन घेताच घेऊन गेलेली आहे. ती म्हणली की, कारण ती जवळपास सकाळी साडेसातला गेली, मग म्हणली राहू दे मम्मी आज काय मी नेत नाही, कॅन्टीनमध्ये काही खाऊन घेते. आणि ती तर तशीच गेली. मग ह्यांच्या आता डब्यासाठी मग स्वयंपाक लवकर सुरू केला, कारण ह्यांना एकदा टिफिन भरून दिला आणि जेवण ह्यांचं झालं की नंतर कसं पूजा आपल्याला यथासांग सगळं साहित्य गोळा करून ही पूजा करायला छान वाटते. आणि सोमवार आहे, श्रावण महिन्यातला सोमवार असल्यामुळं तर कसं असं प्रशस्त पूजा करायला असं छान वाटते. सगळ्याच गोष्टी सगळ्या आवश्यक असतात आज. आणि आणखीन तर काही बेल मला भेटलेला नव्हता, तर आता बेलवाला बरेच बेलवाले फिरते, तर आता बेलवाला आला तर थांबवून बेल घेणार आहे, नाहीतर मग आमच्या घरमालकिनीकडं असते बेल, जर त्यांच्या गावाकडनं आला असला तर मग त्या देतातच. मग काही एवढं कशाची गरज पडणार नाही, कारण फुलं हे तर मी सकाळीच आणलेले सहा वाजता सकाळी उठून, आणि भरपूर सारे सारे आज फुलं भेटलेले आहेत मला. आणि नंतर आज तर शिवमूठ म्हणल्यानंतर मुगाची आहे, तर मग मला आता मूग पण शोधावे लागतील, कारण गावाकडं मूग आहे तर मी काही इकडे घेऊन आलेली नाही. मग बेल विचारायला गेल्यानंतर मूग हे विचारणार आहे, असले तर ठीकच आहे, नाहीतर मग मुगाची डाळ वापरणार आहे. आणि माझं काही असं म्हणजे मूग असले तर मग मुगाची डाळ चालते असं असते माझं, एवढं काही नाही. आणि आज करायचं आहे मला पारायण, आणि पारायण म्हणल्यानंतर कसं सगळं डोक्यामध्ये चक्र चालू होते की हे करू ते करू ते करू. आणि पांढरी साडी घालावी म्हणलं होतं पूजेसाठी, पण पेटीकोट काही आणला नव्हता, ते गावाकडंच राहिलेला होता. मग त्याच्यामुळं वाटायला की जाऊ द्या आज मला पांढरी साडी घालून पूजा नाही करता येणार, गेल्या सोमवारी मी घातली होती. मग म्हणलं जाऊ द्या आज बघू आता कुठल्या कलरची आपल्याला आवडती ती घालणार आहे मी.
आणि ह्यांच्या डब्यासाठी माझं चाललं होतं पटपट पोळ्या करून देण्याचं. आणि कसं सण हे असल्यानंतर आपलं सगळं लक्ष देवपूजेमध्ये असते की आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे आणि सगळ्या गोष्टी अरेंज कराव्या लागतात. इथं गावाकडं कसं आमच्या ते जावा ते असं मिळून मिसळून करण्यात येते आणि जी गोष्ट आपल्याकडं नाही तिथं जाऊन आपल्याला हक्काने मागता येते, हक्काने घेता येते. पण असं परगावी म्हणल्यानंतर थोडंसं विचार करावा लागतं की प्रत्येक गोष्टीचा की मागावं का नको असं होतं आहे ना ते. आणि मग चाललं होतं आता स्वयंपाक बिपाक करायचं. आणि आज थोडंसं धुणं पण माझ्याकडे जास्त आहे धुईला. ह्यांना जायचे फिरायला, म्हैसूरला जायचे यांना, त्याच्यामुळे यांचे पण ड्रेस धुवायचे. त्यांनी तेच सांगत होते मला की माझे ड्रेस धु, आज जर वेळ भेटला तर आज धु, नाही तर मग आज जर वेळ नसला तर उद्या धु म्हणून. बरं म्हणलं ठीक आहे. आणि सगळा स्वयंपाक माझा होत आला आहे. आता देवाचे नैवेद्य करायले मी आणि साखरेचे नैवेद्य करायले की जर माझं गोड काही करणं झालं नाही, कारण पारायणाची पोथी वाचायला मला किती वेळ लागेल काही सांगता येत नाही आता. आणि जवळपास साडेदहा वाजलेत आत्ता. म्हणजे जाऊ दे, साखरेच्या दोन पोळ्या करता येते, नंतर भात वरण हे त्याच पोळीवर निवदावर ठेवता येते आणि तेच नैवेद्य दाखवता येते म्हणून मग ते छोट्या डिशमध्ये काढून पण घेतले. आणि कसं पटपट आवरणं सुरू होतं, कारण भांडे बिंडे घासून सगळा वट्टा आवरून नंतर मी पूजेला लागणार होते. कारण सगळं असं वट्ट्यावर घाण ते असताना माझं पूजेमध्ये तर काही लक्ष लागणार नाही मग. आणि सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं गोष्टी असल्या ना की आपल्याला पूजा करताना असं प्रसन्न वाटते आणि घरामध्ये राडा असलं की अजिबात छान वाटत नाही. त्याच्यामुळं मी सगळ्या अगोदर किचन वट्टा हे स्वच्छ आवरून बिवरून घेणार आहे. आणि तेवढ्यात आमच्या सोनूचं चाललं होतं की काल जी इडली केलेली होती तर इडली राहिलेल्या होत्या, सात आठ इडल्या होत्या. आणि त्याचं चाललं की मी आज ते इडलीपासून तयार करतो आणि त्यानं मग ते केलंही हातानेच आणि खाल्लंही. म्हणलं जाऊ दे आता त्याचं झाल्यावरच वट्टा आवरायचा होता. आणि भांडे घासून घेतले थोडेफार जेवढे राहिले ते, आणि वट्टाही लगेच आवरून घेतलेला आहे. आणि आणि मला वस्त्रमाळा ते आणखीन करायच्या राहिल्यात, बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत करायच्या. आणि पाट पण आहे का नाही बघावं लागणार आहे, कारण मला पूजेसाठी पाट पण आवश्यक आहे. आणि कसं होतं इथं किरायाच्या घरात आम्ही काही एवढं साहित्य आणलेलं नाही, सामान आणलेलं नाही, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीनी गोष्टीच्या अशा अडचणी पडतात काही घ्यायचं म्हणलं काही करायचं म्हणल्यानंतर. आणि कापूसही होता, मग म्हणलं चला आता वस्त्रमाळा करून घेऊत. आणि वस्त्रमाळा करायला थोडंसं वेळच जाते म्हणल्यासारखं आहे. आणि ह्या गोष्टी मला कालच करून घ्यायला पाहिजे होत्या, पण काल पण मला अजिबात वेळ भेटला नव्हता. दिवसभर काही ना काही कामं निघाली होती आणि त्याच्यामध्ये ते राहून गेलं. नाही तर काल हे अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना तर आज अशी बर्डन येत येत नाही. आणि आता बघणार आहे मी लक्ष्मीच्या सुद्धा वस्त्रमाळा ते मी अगोदरच करून घेणार आहे, कारण ऐन वेळेला ना खूप बेजारी होती आणि सगळ्याच गोष्टी आपण एकट्यानेच करायच्या म्हणलं ना तर मग खरंच वेळ जाते. भांड्याला धुण्याला अशी बाई हे असल्यानंतर काही वाटत नाही, पण इथं कसं होतं आहे की आम्ही दोन चार दिवस इकडं, चार आठ दिवस तिकडं, अशा गोष्टी होत्यात, काही दिवस इकडं काही दिवस तिकडं. त्याच्यामुळं धड ते भांड्यावाली धुण्यावाली पण लावता येत नाही. आणि सगळ्या गोष्टी कसं मला एकटीच्या अंगावर पडतात हे करण्याच्या, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला वेळ जाते. आणि मग त्याच्यामुळे चाललं की चला आता जाऊ द्या ठीक आहे, करता येते आवरता येते म्हणून म्हणून मी पटपट पटपट करणं चालू होतं माझं. आणि मला आज पोथी वाचायची आणि पोथीला जवळपास आता दोन तास तर नक्कीच लागतील. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं मग हे अगोदर ताट तयार करून घेणार होते.
नंतर मला साडी पण चेंज करायची होती, कारण गौनवर आपल्याला अशी काही पूजा करताना गौनवर अजिबात करावी वाटत नाही. साडी हे घातली, पदर हे घेतला तर असं पूजा करताना आपल्याला छान वाटते. आणि मस्त पूजा करण्याचं आता साहित्य काढत आहे. आणि महादेवाला आज मी दुधाने आंघोळ घालणार आहे. रोज काय मी दूध वापरत नाही देवा महादेवाला आंघोळ घालताना, पण आज दूध आणि पाण्याने आंघोळ घालणार आहे मस्त. आणि नंतर मग पूजेला ला सुरुवातच करणार आहे. ताटात सगळं साहित्य गोळा करणार आहे आता, कारण एक एक करत मग सगळं साहित्य गोळा केलं तर नाहीतर मग ऐन वेळेला काहीतरी विसरतं आपल्याकडनं. स्वयंपाक झालेला आहे, सगळं वाटतं त्यावरून झालं. आणि मला रोजची देवपूजा करायची होती. आणि आज कसं श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि आजपासून मी पारायण सुरू करणार आहे. तीन दिवसाचं शिवलीलामृतचं पारायण आहे माझं. आणि दरवर्षी मी करत असते, मग सोमवार कुठलाही असो, कधी पहिल्या वेळेस, कधी दुसऱ्या वेळेस, कधी तिसऱ्या वेळेस, म्हणजे पूर्ण महिन्यामध्ये एकदा करायचं तीन दिवसाचं पारायण. तर मग म्हणलं की चला वेळ एवढ्या एवढे दिवस तर काही जमलं नाही करायला, तर म्हणलं आज तिसरा सोमवार आहे तर आजपासून सुरू करता येते. आज सोमवार, उद्या मंगळवार, बुधवारपर्यंत तीन म्हणजे तीन दिवसाचं पारायण होऊन जाते. आणि म्हणलं मग आज मला पूजाच करायची होती, मग तुमच्याबरोबर ती पण पूजा मी शेअर करणार आहे की मी पारायणाला कशी पूजा मांडते किंवा काय काय साहित्य घेते ते पण तुमच्याबरोबर तुम्हाला सांगणार आहे. आणि साडी हे घालून घेतलेली, खरं तर मला व्हाईट कलरची साडी घालायची होती, पांढऱ्या पांढऱ्या कलरची मला साडी घालायची होती, पण काही वस्तू असतात, काही कधी ब्लाऊज असते, कधी पेटीकोट नसते, कधी गावाकडे विसरलेलं असते. मग त्याच्यामुळं मग म्हणलं चला हे पण शुभ मानलं जाते, पिवळा आणि लाल कलर शुभ मानला जाते. तर मग म्हणलं ठीक आहे, समजा ही साडी घालून आज पूजा करणार आहे. आणि आज पारायणचा पहिला पूजेसाठी साहित्य घेतलेलं आहे. पारिजातकाचे फुलं, जास्वंदाचे फुलं भरपूर प्रमाणात भेटलेले आहेत. आणि पारायणसाठी तांदूळ घेतलेले आहेत, कलशच्या खाली ठेवण्यासाठी तांब्या भरून घेतलेला आहे, हळदी कुंकाचं झालेलं आहे, बेल घेतलेला आहे, दूध घेतलं आहे, देवाला दिवा घेतला आहे, वस्त्रमाळा करून घेतल्यात, तुपाचा दिवा घेतला, विभूती घेतली आणि आजची शिवमूठ मूग मूग आहे तर मूग घेतलेले आहेत. आणि आपल्याला पूजेसाठी नारळ लागणार आहे, पाणी लागणार आहे आणि नैवेद्यासाठी साखर लागणार आहे. आणि आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. आणखी पूजेला सुरुवात केलेली नाही, तर आता मी पूजेला सुरुवात करून घेते. छान पूजा झालेली आहे, सुंदर अशी पूजा झालेली आहे. आणि कसं मन लावून पूजा केली ना एकदम छान वाटतंय, घरामध्ये प्रसन्न वाटतंय. रांगोळी, देवाला दिवा, फुलांचा वास, अगरबत्तीचा वास, खरंच खूप सुंदर वाटतंय, घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतंय. आणि असे सण असणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळेच ह्या सगळे आपल्याला आपल्यावर संस्कार असतील लावलेले की पूजा केली पाहिजे, हे केले पाहिजे, देवधर्म लावलेले असतील. कारण किती पॉझिटिव्ह वाटायला होतं आज. आणि मस्त अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि आता पारायणाला सुरुवात करणार आहे. सगळं साहित्य काढून झालेलं आहे, आता पोथी वाचायची आहे मला. आणि आज मी तीनच अध्याय वाचणार आहे, कारण आज खूप उशीर झाला आहे मला पूजा करायला. आणि उद्याच्याला मग पाच अध्याय वाचन आणि नंतर सहा अध्याय वाचणार आहे.
सगळे मिळून पंधरा अध्याय येतं, पण चौदा अध्यायच वाचायचे असतात, पंधरावा अध्याय नाही वाचला तरी चालत असते. त्याच्यामुळं आज मी तीन अध्याय वाचून घेणार आहे आणि मग उद्याच्याला पाच अध्याय वाचून परवा दिवशी सहा अध्याय वाचणार आहे. आणि मस्त असं मन लावून पूजापाठ झालं ना मला तर खूप आनंद वाटते आणि मन खूप प्रसन्न होतं आहे. आणि मस्त शांत घर होतं, काही गोंधळ नाही, काही नाही, शांततेत पूजा झालेली आहे आणि खूप छान वाटायला लागलं होतं, मनाला खूप प्रसन्न वाटायला लागलं होतं.
रघुटिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती वाळू आरती ओळखूस कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शिव महादेवा शंभो.
व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः.
बाय.
अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः.
व्हिडिओ आवडल्यास Geetaच्या duniyela subscribe करा, लाईक करा, शेअर करा. बाय.